Karanji Ghat लूटमार प्रकरण उघडकीस. करंजी घाटात लुटमारी करणारी टोळी जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखेची थरारक कारवाई. सात लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. Ahilyanagar L C B action. Ahilyanagar जिल्ह्यातील करंजी घाटात वाहन अडवून लुटमार करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलं आहे. या टोळीने फिर्यादी शिवाजी पाटेकर यांच्याकडून गळ्यातील सोन्याची चैन आणि चालकाकडून रोख नऊ हजार पाचशे रुपये असा एकूण चौऱ्याहत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जबरदस्तीने लुटला होता. या घटनेनंतर पाथर्डी पोलिसांनी तातडीने गुन्हा दाखल केला. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक Kirankumar kabadi यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये आणि त्यांच्या पथकाने गुप्त बातमीदारांच्या मदतीने तपास सुरू केला आणि तपासाअंती पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील कडूस फाटा परिसरातून दोन आरोपींना अटक करण्यात आली. अटकेत आलेले आरोपी आहेत संकेत चिंधू पडवळ व नामदेव भोकसे, तर त्यांचा तिसरा साथीदार जगदीश शिवेकर हा सध्या फरार आहे. या आरोपींकडून सात लाख रुपये किमतीची व्हेर्ना कार आणि दोन मोबाईल फोनसह एकूण सात लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कारवाई अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक Somnath Gharge यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली असून पुढील तपास पाथर्डी पोलीस स्टेशनकडून सुरू आहे. Star India one news, Ahilyanagar. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.